नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कसा होता आजचा पेपर आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या व्याकरणाच्या प्रश्नांची उत्तरे इथे मिळतील. तरी आपण सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की तुम्ही लिहिलेली व्याकरणाची उत्तरे ही सगळी राईट आहेत की रॉंग आहेत. तर मी सगळ्यात प्रथम पेपरचा अनालिसिस करतो आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्या व्याकरणाच्या प्रश्नांची उत्तरं सांगतो. म्हणजे तुमचा जो चौथा विभाग होता भाषा अभ्यास, त्या भाषा अभ्यासच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. तर तुमच्या समोर हा अशा प्रकारचा पेपर आलेला तुम्ही बघताय, हा आहे या वर्षीचा दहावी मराठी माध्यमाच्या मुलांचा बोर्डाचा पेपर. तर इथे उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, चौकटी पूर्ण करा, हे तुम्हाला पॅसेजमध्ये इझिली उत्तर मिळणार होतं. त्यानंतर इथे वसंताच्या पुष्पमुद्रेचे चिन्ह लिहिलेले महिने कोणते याचं देखील इझी उत्तर होतं. चैत्रातल्या पिंपळाच्या नवपाल्लवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दामध्ये लिहायचं होतं. सोमत आहे, एकदम सिंपल प्रश्न होता. महर्षी धोंडो केशव कर्वे यांना करावयाची असलेली दोन कार्य कोणती आहेत ती तुम्हाला लिहायचं होतं. जटिल कार्य आणि अटीतटीचं कार्य पॅसेजमध्ये बघून लिहायचं होतं. त्यानंतर मग नावे लिहा, महर्षी कर्वे यांचे जन्मगाव इझिली पॅसेजमध्ये भेटणार होतं. वाङ्मयाची जननी ते पण तुम्हाला पॅसेजमध्ये इझिली मिळणार होतं. स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचं आहे या विधानामागील महर्षी धोंडो कर्वे यांचा दृष्टिकोन तुम्हाला लिहायचा होता. अपठित एकदम सिंपल, चूक की बरोबर ओळखायचं होतं. त्यानंतर विधाने पूर्ण करायची होती पॅसेजमध्ये बघून. त्यानंतर मुलीला आत्मविश्वास व्यक्त करणाऱ्या कवितेतील दोन ओळी तुम्हाला शोधून लिहायच्या होत्या इकडे. त्यानंतरचा प्रश्न विचारलेला आहे, खालील शब्दसमूहाचा तुम्हाला समजलेला अर्थ. घरांचा झरोका म्हणजे काय असतं, भातुकलीचा खेळ, बावल्यांचा खेळ. त्यानंतर काव्य पंक्तीचा सरळ अर्थ मी सांगितलेलं तुम्हाला कशा पद्धतीने लिहायचंय. काव्य सौंदर्य देखील चर्चा केलेली. या दोन्हीपैकी एका कोणत्याही एका कवितेची कवीचं नाव, कवितेचा विषय आणि आवडणं न आवडण्याची कारण आणि स्थूल वाचन, सॉरी रसग्रहण. तर रसग्रहण तुम्हाला माहिती आहे 3 पॅरेग्राफ मध्ये लिहायचं होतं. आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य. त्यानंतर स्थूल वाचन, इथे देखील साधे प्रश्न विचारले होते, सर्व मुलांना जमले असतीलच हे. त्यानंतरचा जो भाषा अभ्यासाचा प्रश्न आहे तो मी या ठिकाणी सोडवून देणार आहे. तुम्ही बघा तुमची उत्तरं राईट आहेत की नाही.
तर सगळ्यात प्रथम आई वडील समास ओळखायचा होता. आई वडील याच्यामध्ये आई आणि वडील, आई आणि वडील असं येतं, म्हणजे मध्ये आणि लागतो. मध्ये आणि लागत असेल तर हा इतरेतर द्वंद्व समास आहे. पंचवटी, पंच, पंच म्हणजे पाच संख्या आहेत, तर हा द्विगु समास होणार. त्यानंतर महाराष्ट्र, कालच मी व्हिडिओ टाकलेली, महान असे राष्ट्र जे चर्चा केलेली तेच आलेलं. राष्ट्र कसे आहे? महान. तर राष्ट्र हे नाम आहे, महान हे विशेषण आहे, म्हणजे हा कर्मधारय समास असणार. चहा पाणी, अरे कोणी आपल्या घरी आलं तर आपण त्याला विचारतो चहा पाणी वगैरे घेणार का, तर शेवटला वगैरे लागतं. शेवटला वगैरे असेल तर हा समाहार द्वंद्व समास असतो. त्यानंतर बघा, अभ्यस्तचा प्रकारच विचारला नव्हता इकडे. भर धाव, तर धाव हा मूळ शब्द आहे, त्याच्या पुढे भर लागले म्हणल्यानंतर हा उपसर्ग घटित शब्द आहे. त्यानंतर लाजाळू, तर लाजाळू मध्ये तुम्हाला माहिती आहे की शेवटला आळू लागले, लाज हा मूळ शब्द आहे, लाजाळू हा प्रत्यय घटी मैदानात. गुरुत्व, शेवटला त्व लागले, गुरु हा मूळ शब्द आहे, म्हणजे हा प्रत्यय घटित आहे. ना उमेद, उमेद हा मूळ शब्द आहे, त्याच्या पुढे ना लागले म्हणजे हा उपसर्ग घटित शब्द आहे. तर एकदम सिंपल आलेलं इकडे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अजून वाक्यप्रचार, तुम्हाला सगळ्या वाक्यप्रचारांचा अर्थ सांगतो. निष्कासित होणे, निष्कासित होणे म्हणजे बाहेर जाणे, किंवा याचा अर्थ आहे हकलपट्टी करणे, हकालपट्टी करणे, हकलपट्टी करणे देखील येऊ शकतं निष्कासित जाण्याचा अर्थ. मुग्ध होणे, मुग्ध होणे म्हणजेच गुंग होणे किंवा दंग होणे, आश्चर्याने दंग होणे, आश्चर्याने दंग होणे, दोघांपैकी कोणताही एक अर्थ चालेल. पित्त खवळणे, खूप राग येणे, पित्त खवळणे म्हणजे खूप राग येणे. अचंबित होणे, अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे, आश्चर्यचकित, आश्चर्यचकित होणे त्याला म्हटलं जातं अचंबित होणे. तर सिंपल विचारलेलं इकडे. त्यानंतर मग शब्द समूहाबद्दल एक शब्द, इतरांना मार्ग दाखवणारा, त्याला मार्गदर्शक असं म्हणतात. त्यानंतर वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे, कालच मी व्हिडिओ टाकले त्याच्यामध्ये होतं, वर्षातून एकदा प्रसिद्ध होणाऱ्याला वार्षिक असं म्हटलं जातं. आईचे समानार्थी शब्द माता, त्यानंतर जननी, माता जननी हे समानार्थी शब्द आहेत. नदीचं वचन बदला, नदी एक वचन आहे, नद्या अनेक वचन. गोट्याचं गोटी, गोटी, गोटी एक वचन असतं.
त्यानंतर काही विचारले, हा दुकानदार पासून शब्द बनवायचे होते, पण दुकान आणि दार हे शब्द नको, कान बनू शकतं, इथे कान आहे कान. त्यानंतर नर, नर बनू शकतं, सिंपल विचारलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला अचूक शब्द ओळखायचा होता, तर अचूक शब्द निर्मिती, निर्मिती हा शब्द असा लिहितात, निर्मिती, म्हणून हा दुसरा शब्द राईट आहे. सुशिक्षित, सुशिक्षित हा शब्द असा लिहिला जातो, दोघांना पण पहिल्या वेलांटी आहे, पहिला उकार आहे म्हणून हा शब्द राईट आहे. ऐतिहासिक याच्यामध्ये पण दोघांनाही पहिलीच वेलांटी आहे, ऐतिहासिक, म्हणून हा तिसरा शब्द राईट आहे. परिस्थिती इथे पण रीला पहिली वेलांटी आहे, स्त्रीला पण पहिली वेलांटी आणि शेवटला आलेल्यामुळे वेलांटीमुळे दुसरी वेलांटी आहे. दीपावली हा शब्द बऱ्याचदा पेपरमध्ये आलेला आहे, कारण की भरपूर मुलांचं कन्फ्युजन होतं की द ला पहिली वेलांटी आहे पण ती दुसरी आहे. विद्यापीठ मध्ये विद्या आणि पी ला दुसरी वेलांटी आहे, कारण की ऑलरेडी एक वेलांटीचा शब्द येऊन गेलेला आहे. ठीक आहे. विराम चिन्ह तुम्हाला माहिती आहे, या चिन्हाला प्रश्न चिन्ह म्हणतात, प्रश्न चिन्ह, प्रश्न चिन्ह. त्यानंतर या चिन्हाला स्वल्पविराम असं म्हणतात, स्वल्प विराम. ठीक आहे. त्यानंतर पुढचा कन्सेप्ट जो त्यांनी विचारलेला आहे, पारिभाषिक शब्द, ड्रामा, ड्रामा म्हणजे नाटक असतं. त्यानंतर मग बुक स्टॉल म्हणजे पुस्तक विक्री केंद्र, पुस्तक विक्री केंद्र, त्याला बुक स्टॉल असं म्हणतात. एकदम सिंपल प्रश्न विचारलेले. त्यानंतर तुमचा उपयोजित लेखनचा पार्ट आहे. इथे बघा, अक्षरधारा वाचनालय चिपळूण या लोकांनी शालेय भव्य वक्तृत्व स्पर्धा ठेवली आहे, या तारखेला ठेवली आहे, या टायमाला कुठे आहे ती स्पर्धा. स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ 4 वाजता होणार आहे. संपर्क ग्रंथपाल अक्षरधारा वाचनालयाला करू शकता. वक्तृत्व स्पर्धेत तुमचं नाव हे आहे यश आणि इरा गुप्ते. वक्तृत्व स्पर्धेत सहभागी होण्यासाठी विनंती करणारे पत्र, विनंती पत्र विचारलेलं, तर आपल्याला आपण आहोत हे यश आणि इरा गुप्ते, आणि तुम्हाला हे पत्र लिहायचंय अक्षरधारा वाचनालयाच्या ग्रंथपालाला, जेणेकरून त्याला तुम्ही विनंती करायचंय की आपल्याला देखील या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचंय. तुमच्या एका मित्राचं मान्य करा की त्याला त्या स्पर्धेमध्ये नंबर आला तर त्याला अभिनंदन करून करायचंय. हे तुमचं अनौपचारिक पत्र विचारलं होतं, हे औपचारिक. तर त्या मित्राचं नाव देखील इकडे दिले, ओजस म्हणून नाव आहे.
कोणी सारांश लेखन करत नाही. जाहिरात सिंपल आलेली, योगासन क्लासेसची जाहिरात. जनता विद्यालय महाड या लोकांनी पर्यावरण दिन साजरा केला, त्याची बातमी लिहायची होती. कथा लिहू करा. प्रश्न इथे तुम्हाला निबंध विचारला होता एक, आंतरशालेय चित्रकला स्पर्धा पारितोषिक वितरण समारंभ. वरील वितरण समारंभात तुमच्या लहान भावा बहिणीचे कौतुक करण्यासाठी तुम्ही उपस्थित होता अशी कल्पना करून तो सगळा प्रसंग कसा घडला त्याच्यावरती निबंध लिहायचा होता. मला वाटतं हा थोडा हार्ड होता, त्याच्यापेक्षा सिंपल नदीचं आत्मकथन आलेलं. आणि सगळ्यात सोपा तुम्हाला निबंध यावर्षी विचारलेला, प्रदूषण एक समस्या आणि त्याच्यावरती असणारे उपाय. तर बऱ्याच मुलांनी हा निबंध लिहिला असेल. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मला वाटतं सगळ्या भाषा अभ्यास प्रश्नाचे उत्तर कळली असतील आणि त्याचबरोबर आजचा पेपर कसा होता हे देखील तुम्हाला कळलं असेल. माझ्या दृष्टीने आजचा पेपर खूप सिंपल होता. ज्या मुलांनी पूर्णपणे पेपर अटेम्प्ट केलेला आहे वेळेमध्ये आणि पुरेसे उत्तर लिहिलेले आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना भरपूर चांगले मार्क्स मिळतील. तरी हा पेपर आता संपलेला आहे. याचा जास्त विचार करण्यापेक्षा येणाऱ्या परीक्षेला चांगला सामोरे जा, कारण की अजूनही आपल्यासमोर 8 पेपर आहेत. तर या पेपरचा जास्त विचार न करता पुढील पेपरचा अभ्यास करायला सुरुवात करा. सगळ्यांना पुढील पेपरसाठी शुभेच्छा. Thank you.